नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, परंतु मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन हे दोन्ही दिवस वेगवेगळे आहेत. ह्या दोन्ही दिवसांचं महत्व हे वेगळे आहे, हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 नुसार राज्याची अधिकृत राजभाषा मराठी असेल असे घोषित करण्यात आले. वास्तविक तशी ती 1 मे 1960 पासून होतीच, परंतु अधिकृत घोषित केले गेले ते वरील अधिनियमानुसार. त्यानुसार सन 1965चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 मध्ये राजपत्रामध्ये ते प्रकाशित झालं. ज्ञानपीठ प्राप्त कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण सर्वजण उत्साहामध्ये साजरा करत असतो. मराठी भाषाप्रेमींमध्ये तर हा उत्साह खचून भरलेला आहे. अनेक शाळांमधून, महाविद्यालयांमधून आपण हा दिवस साजरा करत असतो. परंतु मागील काही वर्षांपर्यंत हा दिवस जो आहे, मराठी भाषा गौरव दिन हा जो दिवस आहे, हा मराठी राजभाषा दिन म्हणूनच साजरा केला जात होता. त्यानंतर यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुराव्यानंतर हा मराठी भाषा गौरव दिन आहे, मराठी राजभाषा दिन नव्हे. तर मराठी राजभाषा दिन जो आहे हा स्वतंत्रता काळात भाषावार प्रांत निर्मितीपूर्वी मध्य प्रदेशाने भाषाविषयक धोरणात आघाडी घेतली. या राज्यानं राजभाषा म्हणून हिंदी बरोबर मराठीचाही सन्मान केला. 1953 पासून पुढे 3 वर्ष व अधिक काळ मराठी ही त्या मध्य प्रदेशाची राजभाषा होती. राज्यघटनेत अनुच्छेद 347 नुसार राष्ट्रपतींना लक्षणीय प्रमाणात लोकांकडून ज्या भाषा बोलल्या जातात त्या भाषेला राजभाषेचा दर्जा दिला जातो, तशी तरतूद व अधिकार आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. राजभाषा मराठीचा शासन व्यवहारात वापर करण्याचे धोरण राबवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत 5 जुलै 1960च्या निर्णयानुसार भाषा संचालनालय स्थापन झाले. महाराष्ट्र राजभाषा 1964 नुसार तशी ती 1 मे 1960 पासून होतीच, परंतु सन 1965चा महाराष्ट्र अधिनियम कायदा क्रमांक 5 मध्ये ते घोषित करण्यात आलं आणि 1 मे 1966 पासून राज्यातील सर्व शासकीय कामकाजात मराठी भाषेचा वापर त्या ठिकाणी वाढला आणि तशी राजभाषा नावाचं पुस्तकही प्रचलित त्या ठिकाणी करण्यात आलं. 1 मे 1960 रोजी मराठी भाषिकांचं महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आल्यामुळे तो दिवस मराठी राजभाषा दिन साजरा करण्याचे अपेक्षित होते. काही काळ तो विस्मृतीत गेला, कारण की 1 मे हा महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर कामगार दिनही असल्या कारणाने काहीच मराठी राजभाषेकडे दुर्लक्ष झालं. परंतु त्यानंतर 10 एप्रिल 1997 रोजी खास शासन निर्णय करून मराठी राजभाषा दिनाची आठवण करून दिली. त्यास सुरुवातीस म्हटले आहे की दिनांक 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. त्या दिवसापासून मराठीला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला. म्हणून 28 एप्रिल ते 30 एप्रिल हे 3 दिवस मराठी राजभाषा दिन आपण साजरा करत असतो. पुढे कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे महाराष्ट्रातील सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान स्मरून आपण पुढे अभिवादन म्हणून मराठीला आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून 27 फेब्रुवारी हा आपण साजरा करत असतो. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन हे दोन्ही दिवस वेगवेगळे असतात. ते एकच समजण्याची चूक कथित नामवंत करत असतात. निदान अशी चूक आपण आता करू नये. 27 फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रजांचा मराठी भाषा गौरव दिन असतो आणि 1 मे हा आपल्या महाराष्ट्राचा मराठी राजभाषा दिन असतो. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपणास सांगायचं आहे. धन्यवाद. कुसुमाग्रज म्हणजे एकच तारा अढळ नभी, लाख तारा जरी चमचमती, लाख दिव्यांची झगमग माळा, एक अखंड तेजोमय साहित्याची पणती. आपल्या प्रतिभेने मराठी साहित्य समृद्ध करणाऱ्या साहित्यिकांमध्ये ज्ञानपीठ पारितोषिक विजेते विवा शिरवाडकर उर्फ कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्म 27 फेब्रुवारीला झाला. मराठी साहित्यातील त्यांच्या योगदानाबद्दल आपण हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. माझ्या मराठी मातीचा लावा कपाळास टिळा, तिच्या संघाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, अशा शब्दात महाराष्ट्राचा गौरव ज्यांनी केला त्यांना कुठलाही सन्मान म्हणजे सन्मानाचाच सन्मान आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. ते म्हणतात, तुम्ही जेव्हा माझ्या कवितेशी बोलता तेव्हा माझ्याशी बोलू नका, कारण माझ्या कवितेत मी असेन बराचसा बहुधा, पण माझ्या बोलण्यात मात्र तुम्हीच असाल पुष्कळदा. कथा, कविता, नाटक. कविवर्य कुसुमाग्रजांनी कथा, कविता, नाटक, कादंबरी, लघुनिबंध हे सगळे प्रकार त्यांनी लिहिले हाताळले आहेत. त्यांच्या पुस्तकांची नावे सांगितली तर मला काही बोलताच येणार नाही. काही वेगळे अनभावलेले त्यांची जे काही पुस्तकं आहेत त्यांनी लिहिलेली आहेत, काही कादंबरी लिहिलेली आहेत, काही नाटक लिहिले आहेत, त्यांच्या एकूण ग्रंथसंपदेचा आपण या ठिकाणी आढावा घेऊया.
कविवर्य कुसुमाग्रजांनी जीवन लहरी ही 1933 रोजी लिहिलेली कविता, जाईचा जुई कुंज 1936 रोजी, विशाखा 1942 रोजी, त्याचप्रमाणे समिधा गद्यगीत 1947 रोजी लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे किनारा 1952 रोजी, मेघदूत 1956 रोजी, मराठी माती 1960 रोजी, स्वगत 1962 रोजी, हिमरेषा 1964 रोजी, त्याचप्रमाणे वादळवेल 1969 रोजी, छंदोमय 1982 रोजी, मुक्तायन 1984 रोजी, श्रावण बालकाव्य 1984 रोजी, अशी अनेक कथा, अनेक कविता कुसुमाग्रज लिहिल्या आहे. कुसुमाग्रजांच्या नाटकांपैकी दुसरा बाजीराव 1947 रोजी, कौंतेय 1953 रोजी, दिवाणी दावा 1954 रोजी, देवाचे घर 1956 रोजी प्रकाशित झालेलं, ययाती आणि देवयानी हे सुद्धा नाटक, त्याचप्रमाणे विदूषक 1973 रोजी असलेलं, माझं नाव बाबूराव 1966 रोजी त्यांचं नाटक जे आहे, चंद्र जिथे उगवत नाही 1981 रोजी नाटक, त्यानंतर मुख्यमंत्री 1979 रोजी, आनंद 1976 रोजी आणि सर्वात गाजलेलं नाटक नटसम्राट 1971 रोजी आणि एक होती वाघीण 1975 रोजी, असे कितीतरी नाटकं कविवर्यांनी लिहिले आहेत. कविवर्यांची कादंबरी आणि कथासंग्रह सुद्धा भरपूर आहेत. या कथासंग्रहांमध्ये कल्पनेच्या तीरावर 1956 रोजी, जादूची होडी 1950 रोजी, जान्हवी 1952 रोजी, फुलवाली 1950 रोजी, प्रेम आणि मांजर 1964 रोजी, काही वृद्ध काही तरुण 1961 रोजी, कुसुमाग्रज यांच्या 12 कथा 1968 रोजी, असे कितीतरी कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. लेखसंग्रहामध्ये आदर्श निबंध 1952 मध्ये प्रकाशित झालेला आहे, आहे आणि नाही 1957 रोजी, त्याचप्रमाणे विरामचिन्ह 1970 रोजी, साहित्य आणि दुराग्रह याचाही त्यांनी लिहिलं आहे, प्रतिसाद 1976 मध्ये, एकाकी तारा, त्याचप्रमाणे शोध शेक्सपियरचा हे एक प्रसिद्ध असलेला त्यांचा लेखसंग्रह, असे कितीतरी लेखसंग्रह कविवर्यांनी लिहिलेले आहे. कविवर म्हणतात, विजयासाठी माझी कविता कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीक तिजला पराजयाची, जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून खंतही तिला नव्हती मरायची. असे कविवर्यांनी सुंदर असे कविता त्या ठिकाणी लिहिल्या आहे. त्यापैकी मला काही भावलेले कविता, वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता जेव्हा आणि जितक्या वेळा ऐकली तितक्या वेळा अंगातील रक्त प्रत्येक वेळी तेवढ्याच वेगात दौडते. किंवा पृथ्वीचे गीत वाचल्यावर यापेक्षा उत्कट प्रीतीची व्याख्याच असू शकत नाही. सुंदर कवी कुसुमाग्रजांची अशीच एक सुंदर कविता मला आवडलेली आहे, ती मी आपल्यासमोर सादर करतो आहे. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडूनी, वाट वाकडी करू नका. काळोखाचे करुण पूजन, घुबडांचे व्रत करू नका. सूर्यकुलांच्या दिव्य वारसा प्रिय पुत्रांना तुम्हा मिळे, अज्ञानाच्या गळात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठारी विभाभितासम दडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा. 21वे शतक समोरी 16 वास्तव धरू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगूनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालून मेजावरून द्रव्य कुणाचे लुटू नका. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कनभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुधा असे पण सुराकही मादक सहज बने, करीन मंदिर मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिव्याने पेटतसे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंकच पोकळ फुंकू नका. पाप कृपाणता पुण्य हृदयता संत वाक्य सदा स्मरा, भलेपणाचे कार्य गोवता कुठे तयावर भुंकू नका. अशी ही कविवर्य कुसुमाग्रजांची मला भावलेली कविता. कधी तुझ्यास्तव मनात भरते मेघ पिनारे चंद्र नाते, अशी सुद्धा सुंदर कविता कविवर्यांची आहे. कविवर्यांची लढा ही कविता सुद्धा मला खूप भावलेली आहे. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. अत्यंत सुंदर अशी ही लढा कविता कुसुमाग्रजांची. हे दीपा तू जळत रहा असाच जगात या विजनावर नक्षत्रांची होते नाते सांगणारी. पुरे झाले सूर्यचंद्र तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा, मोरासारखा छातीकडून उभा रहा, जाळासारख्या नजरेत नजर बांधून पहा, स्वर्ग आहे सारा. अशा त्याचप्रमाणे चमच्यांच्या स्टँडवर अशा कितीतरी सुंदर सुंदर अशा कविता कविवर्य कुसुमाग्रजांनी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहे. म्हणूनच कविवर्य कुसुमाग्रजांना मानाचा मुजरा मी या ठिकाणी करतो. आणि कविवरांच्याच कुसुमाग्रजांचाच एक बालगीत मी पद्मजा फेनाने यांच्या स्वरातील जे गाणं आहे ते आपल्यासमोर मांडतो. सर्वांनी ऐका. धन्यवाद.
हसरा नाचरा, हसरा नाचरा, जरासा लाजरा. हसरा नाचरा, जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
लपत छपत हिरव्या रानात, लपत छपत हिरव्या रानात, केशर शिंपीत श्रावण आला, केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, संध्येच्या गगनी.